गजानन नगर महादेवखोरी स्थित ऊर्गेन संघरक्षित इंटरनॅशनल स्कूलमध्ये नर्सरी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी विज्ञानावर आधारित अनेक प्रकारचे प्रोजेक्ट बनविले. या प्रोजेक्टमधून पालक तसेच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झाला. Blind stick, biological, geographical, robotic, chemistry अशा प्रकारच्या विषयांवर मुलांनी आकर्षकरित्या प्रोजेक्ट बनविले. नर्सरीच्या मुलांनी बनविलेले प्रोजेक्ट आणि त्यांचे प्रेझेंटेशन हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य होते. कार्यक्रमाला परीक्षक म्हणून आनंद विद्यालयाच्या सायन्स टीचर कोमल बागडे आणि उर्गेन संघरक्षित स्कूलच्या वैशाली शेंडे या लाभल्या होत्या. उर्गेन स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रवीणा चिंचोडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्कूलमधील सर्व शिक्षकवृंदांनी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अथक परिश्रम घेतले. AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खरचान.
ज्ञान प्रसारक मंडळ याद्वारे संचालित ऊर्गेन संघरक्षित इंटरनॅशनल स्कूल या स्कूलमध्ये आज चंद्रशेखर वेंकटरमण यांच्या जन्मदिनानिमित्त सायन्स एक्झिबिशन आम्ही पालकांसमोर सादर केलेलं आहे. तर याचा मेन उद्देश म्हणजे की पालकांमध्ये तसेच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि समाज प्रबोधनसुद्धा व्हावे. शाळेमध्ये जून महिन्यापासून तर मार्च महिन्यापर्यंत विविध उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात. यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा तसेच निपुण भारत या अंतर्गत येणारे शासनाचे सर्व सर्व उपक्रम आम्ही चांगल्या रीतीने शाळेमध्ये पार पाडलेले आहेत. तसेच विविध स्पर्धा जसं handwriting competition, drawing competition, chart making competition, तसेच सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मुलांनी त्यांचं गाव बनवून समाजासमोर सावित्रीबाई फुलेंचे कार्य प्रसारित केलेले आहे. तसेच 6 डिसेंबरनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर मुलांनी वेगवेगळ्या नाटिका सादर केलेल्या आहेत. शाळेमध्ये मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, तसेच त्यांना कम्प्युटरचे ज्ञानसुद्धा यावे यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रम तसेच त्यांच्यावर विविध प्रकारचे संस्कार शिक्षकांमार्फत मुलांमध्ये दिले जातात.